वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. एकच जागी.
आता किती जोपर्यंत खाली व्यवस्थित कडक लागत नाहीये तोपर्यंत आपल्याला खणून घ्यायचंय. नमस्कार मित्रांनो, मी सखा आणि पुन्हा एकदा तुमच्यासाठी घेऊन आलो एक नवीन ब्लॉग. आणि मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूप भारी आहे, कारण की आज आपण मित्रांनो bhumipujan करणार आहे. आपण छोटंसं घर बांधायला घेतोय आजपासनं. तर आज पहिल्यांदा bhumipujan करणार आहे घर बांधायच्या अगोदर. तर हे बघा, paya वगैरे सगळं आखलेलं आहे. आता कुदळी मारणार आहे आज आणि खोदायला पण सुरुवात करणार आहे. तर मित्रांनो, bhumipujan करण्यासाठी ते बाबा पण आलेत आणि पप्पा आई वगैरे सगळे येणार आहेत थोड्या वेळातच. हे बघा, घराच्या वरती आहेत ते आलेत, आता थोड्या वेळाने येतील. आणि घरामध्ये कुणीतरी एक जण कुदळी मारतं मित्रांनो, घरातील सदस्यांपैकी कुणाचंही एकाचं नाव येतं, तर माझंच नाव आलं आहे मित्रांनो कुदळी मारण्यासाठी. त्यामुळं मीच मारणार आहे आज कुदळ, पहिली कुदळ. आणि नंतर paya एस्केवेशन करायला आपण चालू करणार आहे. आणि हे बघा, आई चालली आहे ताट घेऊन, सोनू पण, आणि बाबा आणि मामा त्या ठिकाणी थांबलेत. आणि इकडनं बाबा आलेत बघा. आप्पा कुठं राहिले?
तिकडे टोपी आणायला गेलाय.
टोपी आणायला गेलेत. हे बघा, या ठिकाणी आपण पूर्ण paya वगैरे आखून घेतलेलं आहे. आपल्याला एस्केवेशन करायला चालू करायचं आहे आजपासनं. त्यासाठी पहिलं पूजा करून आपण घेणार आहे. आणि हे बघा, सगळेजण पूजा करायला थांबलेत.
ते नियम आहे त्याचा, पेटवायला लागत नाही.
आप्पा इकडं नाही, ह्या साईडने या.
हॅलो, हा मी इकडे आहे चिखलीला, नंतर फोन करतो.
हॅलो.
हां,
हा सर, बोला ना. नमस्कार. नियोजन काही नाही, आता जरा बाईच्या इकडे चालली आहे, मग बघते ना काय काय कोण कोण येते ते. बाईच्या इकडे चालले, बघते ना कोण कोण येते.
फुला नाही ना, डोळ्याला पाणी लागा.
हो
गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुदेव महेश्वर गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरु ओम केशवाय नमः, नारायण नमः, माधवाय नमः, गोविंदाय नमः, पद्य नमः, शंकराय नमः, उपेंद्र नमः, हरे नमः, श्रीकृष्णाय नमः.
हो हो.
हातो पाणी घेतो. ओम प्राणाय सो यानाय सो उदनाय सो समानाय उत्तर शास्त्र समर्पयामि. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. इथं थोडासा फुलांना पाणी शिपायचं, हात पाय. पृथिता भृता लोका परब्रह्म सकल देवता ग्राम देवता स्थान देवता इष्ट देवता वास्तु देवता स्थान देवताय नमः. पद्य स्नान समर्पयामि. गंगाजल नमस्ते. हरिद्रा समर्पयामि. कुंकुम समर्पयामि. गंधाक्षता पुष्पं मंत्रपुष्प मंत्र समर्पयामि. ओम वास्तुदेवता पूजन bhumipujan प्रीत्यर्थ हरिद्रा कुंकुम गंधाक्षता पुष्पं समर्पयामि. मंत्रपुष्प मंत्र समर्पयामि. सर्व मंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण त्र्यंबके गौरी नारायण नमस्तुते. धर्मशे अर्थशे कामी लक्ष्मी नारायण भ्याय नमः. वास्तुदेवता पूजन प्रत्यात bhumipujan प्रत्यात ओम कुलदेवता इष्टदेवता ग्रामदेवता स्थानदेवताय नमः. अक्षतान समर्पयामि. वास्तुदेवता पूजन प्रत्यात महागणाधिपती पूजन करीसे. त्या गणपती सुपारीला पाणी शिपायचं पहिलं. हा सुपारी. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. ओम भगवते महागणाधिपती नमः. रिद्धि सिद्धिं विद्यारंभे वास प्रसंगे संग्रामे तथा संकटे विघ्न शुक्लांबर चतुर्भुज सन्ध्यायते महागणाधिपते नमः. वास्तुदेवता bhumipujan प्रत्यात महागणाधिपती पूजन करते. धूप समर्पयामि, दीपदर्शनी मे गुणनैवेद्य समर्पयामि, अक्षतां समर्पयामि, पुष्पं समर्पयामि, मंत्रपुष्प समर्पयामि. कुंदेन्दु तुषार हर धवला शुभ्र वस्त्रावृता विना ब्रह्म मा पातु सरस्वती भगवती निशेष जाडेपा. त्याच्यावर आता पाणी शिपा. ओम भगवते वासुदेवाय नमः. भर्गो देवस्य धीमहि कुलदेवताय नमः, इष्टदेवताय नमः, स्थानदेवताय नमः. वास्तुदेवता पूजन प्रत्यात हरिद्रां समर्पयामि, कुंकुम समर्पयामि, गंधाक्षता पुष्पं समंत्र पुष्पदेन मुद्रा समर्पयामि. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणे नमस्तुते नमो नमः. या अगरबत्ती गेली आणि इथे वाहन. हत प्रार्थना समर्पयामि. धूप समय दीप सम मंत्रं क्रियां भक्तिं सुरेश्वरी जापि देव पर्वत तथा स्तुवन् जात स्मनो मनोमारुपते दिव्य पुत्रान् धंदे कामाक्षा यजानामृता पूजानुस्मृता इति मंत्रपुष्पांजली भूदेवताय नमः. वास्तुदेवताय नमः समर्पयामि. मंत्रपुष्प समर्पयामि. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणे नमस्तुते नमो. ब्रह्म विष्णु महेश्वराय नमः. पद्यार्पणमस्तु. श्रीफल श्री हरिद्रा समर्पयामि, कुंकुम समर्पयामि, गंधाक्षता पुष्पं समर्पयामि, मंत्रपुष्प समर्पयामि. बर, आता देवाचं नाव घेऊन कुदळी मार. कुलदेवताचं नाव घ्यायचं मार.
देवाचं नाव घ्यायचं आणि हे करायचं.
कुदळी मारायची. हा, तुमच्या कुलदेवताचं नाव घ्यायचं का हो?
इथं मारू
जागराचं घ्या, कुलस्वामीचं घ्या आणि मारायचं करून.
हा, इथेच मारायचं.
तांब्या घ्या बाजूला करून.
का ह्याच्यात मारू मध्ये?
हा चालेल, कुठे मार तरी येतो, कुठे मार.
किती 5 किलो मारू?
हा, चेअर मारायचे आणि तशीच ठेवायची. हा.
हातातच धरायचं ना?
हा, वजा वजा मारायची. एक एकच जागी ठेवायची. टाकायची का अजून 5? बस. आता तशीच उचकायची नाही, तशीच ठेवायची, काढून नाही घ्यायची.
अशी ठेवायची ना?
हा हा, दादा मारा तुम्ही. बाजूला दोघं जण असले तर मारा, तुम्ही मारा.
नको आता दोघं जण असं तरी.
थांबा बरं का, तुम्ही हात झोप लागले. हा, बघा दोघंच मग तिघं होतात नाही का?
हा, मग दोघं जायचं म्हणजे बघायला तिघं जण मग काय लागेल.
ना हा. एक, दोन, तीन. तशीच ठेवा आता, काढू नका. हा, राहू दे, राहू दे तशीच. हा, आता ते दणन ते आणलं का?
चालू कर बाई. हे बोट काढ इकडचं.
कुलदेवता स्थान देवता इष्टदेवता भूदेवताय नमः. शर्करा नैवेद्य अर्पण मस्तु. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण त्र्यंबके गौरी नारायण नमस्ते. आता फोडा तो नारळ म्हणजे झालं. पेढा ठेवा साईडला.
एक
तिकडं.
झालं आता काही नाही काय.
पाणी नाही तर काय होतं?
प्रसाद द्या ते धन्याचं दान ते थोडं.
पाणी देत होते.
होतं की
धने बी द्यायचं.
हा.
हो ना, दगड बीज अख्खा.
लागत आहे, तो मेन प्रसाद आहे.
धने का?
हा.
हॅलो हॅलो.
ओळू का दादा?
नाही नाही, काय नाही ना हो.
नाही ना? तेच मग.
हां, बस.
तर फायनली मित्रांनो bhumipujan वगैरे झालं आहे. आता आपल्याला एक्सकेवेशन करायचं आहे. तर थोड्या वेळाने JCB बोलवलं आहे, आपण JCBनेच हे खणून घेणार आहे. तर आता जाऊया घरी. आता थोडा उशीर पण झाला, आता जेवायचा टायमिंग झाला आहे दुपारचा, आपण जेवण करून घेऊया. बघा सोनूला पण कामाला जायचं, ती थांबली होती थोडा वेळ, आता ती पण जाणार आहे कामाला. आणि हे बघा मित्रांनो, फायनली JCB आलं आहे आपल्याकडं आणि आपण एक्सकेवेशन चालू करायला स्टार्ट केलेलं आहे. हे बघा, हे पूर्ण एक्सकेवेशन आपण करणार आहे. हे बघा, आता किती जोपर्यंत खाली व्यवस्थित कडक लागत नाही आहे तोपर्यंत आपल्याला खणून घ्यायचं आहे. आणि पूर्ण ह्या ज्या लाईन मारल्या त्या पूर्ण आपल्याला खणून घ्यायच्यात. आपण फर्स्ट आता पूर्ण काम करून घेऊया. हे बघा, हे चाललं आहे याचं काम JCBचं. आणि 1.5 फुटाची बकेट आहे मित्रांनो ती, त्या 1.5 फुटाच्या बकेटने आपण खोदून घेतोय, कारण की याच्यामध्ये नंतर आपल्याला दगडी वगैरे टाकायच्यात. आपण load bering बांधतोय मित्रांनो, त्यामुळं हे पूर्ण आपल्याला एक्सकेवेशन असं करून घ्यायचं आहे. लोड बेरिंगसाठी आपल्याला असंच एक्सकेवेशन करावं लागतं. हे पूर्ण लाईन मारल्यात ना, याच्यावर पूर्ण खोदून घ्यायचे. तर फायनली गाईज आपलं पूर्ण बघा एक्सकेवेशन करून झालेलं आहे, खोदून झालेला आहे paya. आणि जी माती पडली ती आपल्याला काढायची आहे. आणि नॉर्मल मध्ये मध्ये जे खड्डे आहेत ते पण आपण मॅन्युअलीच घेणार आहे. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ आपण या ठिकाणी स्टॉप करूया. आपा बघा, आपा पण हे करायला लागलं आहे, माती काढायला चालू केले. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ आपण या ठिकाणी स्टॉप करूया. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर like करा, कमेंट करा आणि आपल्या व्हिडिओला भरपूर शेअर करा. आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळेजण काळजी घ्या. Thank you so much.